अलमट्टीचं धरण ठरतंय कोल्हापूर सांगली जिल्ह्याचं मरण. अलमट्टी उंचीवाढीचा घाट रोखायला हवं, सर्वपक्षीय आंदोलनात सहभागी व्हायला हवं. चला तर मग अंकली टोल नाक्यावर अठरा मे रोजी चक्काजाम आंदोलनासाठी. अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधातला लढा, चला सगळे एकजुटीने लढू.
अठरा तारखेच्या आंदोलनामध्ये आम्ही येणार आहे सर्वजण, तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी हजर राहून अलमट्टीची उंची वाढवण्याचा विरोध करण्यासाठी तुम्ही हजर राहा.
अठरा मेला अंकली टोल नाक्यावर आम्ही येतो, तुम्ही पण सगळ्यांनी यावं एवढी विनंती कळकळीची करतो सगळ्यांना.
उंची वाढीविरोधात जो अठरा तारखेला चक्काजाम होतोय तिथं आम्ही येतोय, आपणही सर्वांनी यावं एवढंच आवाहन करतो.
अलमट्टी धरण प्रशासनाला विरोध म्हणून अलमट्टीची उंची पाचशे एकोणीसवरून पाचशे चोवीस करण्याचा जो निर्णय झाला व्हायला लागला त्याला विरोध म्हणून आम्ही सगळे ताकदीने त्या ठिकाणी बुधगावच्या टोल नाक्यावरती जाणार आहे बंदसाठी. तुम्ही ताकदीने यावं. धन्यवाद.
आंदोलन हे आतापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं होईल असं वाटतंय. या जिल्ह्यातले सगळेच नेते म्हणजे सतेज पाटलांच्या सह सगळे नेते या आंदोलनामध्ये ताकदीने सहभागी होणार आहेत. आमच्या तालुक्यातले सुद्धा सर्वपक्षीय नेते एकवटलेले आहेत आणि अभूतपूर्व असं हे आंदोलन होऊन राज्य सरकारला याची दखल घ्यावी लागेल.